नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक रफिक शेख यांची रिपोर्ट. खामगाव तालुक्यातील तुळजाई बायो डिझेल पंपावर गंभीर आरोप, अवैध भेसळयुक्त डिझेल विक्री, समाजसेवकाला जीवे मारण्याची धमकी. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील तुळजाई बायो डिझेल पंप, चिंखली खुर्द, पिंपरी फाटा येथे मालक नितीन लाहुडकर यांच्याकडून अवैध व भेसळयुक्त बायो डिझेलची विक्री होत असल्याचे गंभीर आरोप समोर आले आहेत. शासनाच्या आदेशांना धाब्यावर बसवून सुरू असलेल्या या धोकादायक धंद्यामुळे केवळ शासन महसूलच बुडत नाही, तर सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणालाही मोठा धोका निर्माण झाला आहे. याहूनही गंभीर बाब म्हणजे या गैरप्रकारांना उघड करणारे समाजसेवक मुश्ताक दस्तगीर शेख यांना तोंड बंद न केल्यास जीवे मारू अशी धमकी देण्यात आल्याचे समोर आले असून यामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आरोप आणि कायदेशीर उल्लंघन. एक. भेसळयुक्त व अवैध विक्री, जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन छेद सात चे उल्लंघन, मोटर स्पिरिट आणि हायस्पीड डिझेल विक्री व वितरण आदेश दोन हजार सतराचे उल्लंघन, भारतीय दंड संहिता कलम चारशे वीस फसवणूक, दोनशे सत्याहत्तर पर्यावरण दूषित करणे, दोनशे अठ्ठ्याहत्तर सार्वजनिक आरोग्यास धोका, दोन पर्यावरणाचा नाश, पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत थेट उल्लंघन. तीन. जीवे मारण्याची धमकी व दहशत, भारतीय दंड संहिता कलम पाचशे सहा जीवे मारण्याची धमकी, कलम चौतीस छेद एकशे वीस बी षडयंत्र, कलम तीनशे चौऱ्याऐंशी छेद तीनशे पंच्याऐंशी दहशतीने वसुली. चार. प्रशासनाशी संगनमताचा आरोप, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत काही शासकीय अधिकाऱ्यांवर संगनमताचे गंभीर संशय. मागण्या. या गंभीर तक्रारीनुसार खालील कारवाई करण्याची मागणी समाजसेवक अब्दुल रफिक शेख यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. तुळजाई बायो डिझेल पंप कायमस्वरूपी सील करणे, मालक नितीन लाहुडकर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणे, समाजसेवक मुश्ताक दस्तगीर शेख व त्यांच्या कुटुंबास त्वरित पोलीस संरक्षण देणे, संगनमत करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली चौकशी करून कठोर कारवाई करणे. समाजसेवक रफिक शेख किंवा त्यांच्या कुटुंबियांना इजा झाली तर लाहुडकर आणि संबंधित अधिकारी यांच्यावर हत्या कलम तीनशे दोन किंवा हत्येचा प्रयत्न कलम तीनशे सात अशा गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करणे. जबाबदार अधिकाऱ्यांना प्रत पाठविलेले पत्र. ही तक्रार केवळ जिल्हाधिकाऱ्यांपुरती मर्यादित नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी, पेट्रोलियम मंत्री हरदीपसिंग पुरी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, पोलीस अधीक्षक निलेश तांबे.
तसेच इतर वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधी यांनाही प्रत पाठविण्यात आली आहे. निष्कर्ष: बुलढाणा जिल्ह्यातील अवैध बायोडिझेलचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दोन युवकांचा दूषित डिझेलमुळे मृत्यू झाल्यानंतरही प्रशासनाने काही ठोस पावले उचलली नाहीत, हे धक्कादायक आहे. आता जिल्हा प्रशासनाने तडकेबाज आणि कठोर कारवाई केली नाही तर नागरिकांचा संयम सुटेल आणि मोठा जनआक्रोश पेट घेईल, असा इशारा समाजात दिला जात आहे.